देवाने सांगितलं म्हणून असं असं झालंय, मला वनवास सांगितलाय.
डोकं टी चप्पल
मला वनवास सांगितल्याबरोबर म्हणल्याबरोबर सीतेनं सांगितलं मलाही वनवासाला तुमच्या आधी आलं पाहिजे,
अकोला बिल अकाउंटला
मी तुमच्या आधी, मी पुढं, तुम्ही माझ्याबरोबर.
रोज चार पुड्या रोज बाहेरचं नसतं एक पुड्या
असं रामचंद्र प्रभूला सीतामाता बोलल्यावर राम म्हणायला लागले, काय चाललंय सीते? अगं दंडकारण्यात जायचंय, तिथं राक्षस असतात, खायला मिळत नाही, रस्ता दिसत नाही, अशा आपत्ती असतात.
ते बाहेर वीस रोज
सीतेनं सांगितलं काहीही असो, मला सोडून तुम्ही जाऊ शकत नाही, मी पतिव्रत आहे, माझ्या पातिव्रत्य धर्माला मला जागायचं आहे, मी धर्माच्या धर्माचरण करणारी आहे, तुमच्याविषयी अनन्य भावना माझ्या अंतःकरणात आहे, तेव्हा मला सोडून तुम्हाला जाता येतच नाही म्हणे.
पुढे कॅश कमी शंभर रुपये रोज. रोज शंभर रुपये उरलेले
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, खायला मिळत नाही म्हणताना तुम्ही खाल्लेलं जे काही असेल ते उरलेलं खाण्यामध्ये मला अमृत भोजनाचा आनंद मिळतो म्हणे.
पाच बारा बारा
तुम्ही सोबत असताना मला कोणत्याही व्यवस्थेची गरज लागत नाही, त्याच्यामुळे मी तुमच्या बरोबर येणार आहे, सगळे क्लेश सहन करायला तयार आहे.
बारा फूट
आणि अजून एक सांगू रामा, मी लहान असताना आमच्या घरी एक ज्योतिषी ब्राह्मण आला होता आणि त्या ज्योतिषाला माझ्या बापाने माझा हात दाखवला. त्यावेळेला त्या ज्योतिषानं सांगितलं होतं, हिला हिच्या नवऱ्याबरोबर काही दिवस वनवास होणार आहे. त्या ब्राह्मणाचे शब्द खरे कराय करतात तरी देवा मला घेऊन जा वनवासाला. आणि देवा आजपर्यंत अनेकदा रामावतार झाला, ते रामा रामावतारातलं ते ते चरित्र प्रसिद्ध आहे. त्या त्या चरित्रामध्ये एकदा तरी राम सीतेला सोडून वनवासात गेल्याचं आहे का सांगा?
तुमची
जर माग कधीच राम सीतेला सोडून वनवासाला गेलेले नसतील, काही नाही म्हणे देवा, मला तुमच्या बरोबर येऊ द्या. सीता माता तयार झाली, लक्ष्मण तयार झाले, रामचंद्र प्रभू जाणार, या सर्वांची तयारी झाली.
त्या पावड्या
कैकेयीच्या समोर जेव्हा आले तेव्हा कैकेयीने या सगळ्यांना वल्कल वस्त्र नेसायला दिली.
सर्कल म्हणजे
रामाला सांगितलं, अंगावरची वस्त्र आभूषणं काढून ठेवा.
बिराणा सांग सस्ता सांगायचं तुम्हाला टाकायचं तीनशे
हे वल्कल, वल्कल म्हणजे झाडाची साल नेसायला दिली. रामाने नेसली, लक्ष्मणानं नेसली, सीतेला नेसता येईना.
ते वर्षामध्ये का अर्धा वर्षाचं ना मन की बात मन की
रामचंद्र प्रभूनं त्याच्या साडीवरून ती वल्कल गुंडाळायला सुरुवात केल्याबरोबर वसिष्ठ मुनी तिथं आले आणि रागावून बोलायला लागले, काही काही काय चाललंय? तो वनवास वर मागितला, त्याच्यात वनवास कोणाला मागितला, रामाला का सीतेलाही?
स्वतःच झालं स्वतःच
एक रामाचं नाव जर वनवासाकरता घेतलेलं असेल आणि पातिव्रत्यानं सीता जर जाणार असेल तर तिला वल्कल नेसायचं कारण नाही, तिच्या वस्त्राभूषणासहित तिला जाऊ द्यायचं, मी सांगतो म्हणे. आणि मग वसिष्ठांचं बोलणं जोरात झाल्याबरोबर काही काही माता थोडीशी शांत झाली. सीतेला वस्त्रासहित जाण्याची परवानगी मिळाली आणि तशा वेशभूषेमध्ये, वल्कल नेसलेल्या वेशभूषेमध्ये राम लक्ष्मण आणि सीता अशी जेव्हा दरबारात आले, इथून आता वनवासाला निघायचं हे सगळ्या गावातल्या लोकांनी पाहिलं. तेव्हा गावातले लोक सगळे सीते त्या कैकेयीला, दशरथाला शिव्या शाप द्यायला लागले, म्हणायला लागले, ज्या ठिकाणी स्वतःच्या पोटच्या पोराबद्दल सुद्धा अशी भावना बाळगणारी माणसं राज्य करायला असतात त्या राज्यामध्ये न राहिलेलं बरं.
आपण या राज्याचा त्याग करू, असं सगळेजण बोलत असताना त्या ठिकाणी वामदेव ऋषी प्रगट झाले.
मी नंबर पाठवला आधी दहा मिनिटात
त्या वामदेव ऋषीने सर्वांना समजावून सांगितलं की बाबा असं नाही, इथं कोणी कोणाला दुःख देणं त्रास देण्याचा प्रसंग नाही, हे फक्त रामचंद्र प्रभू म्हणजे साक्षात परमात्मा आहेत आणि ते रावणाच्या वधाकरता आलेले आहेत.
त्यांनी तिकडे उडी मारली. उडी मारली
त्याच्यासाठी त्यांना रानात जाणं भाग आहे, वनवास स्वीकारणं भाग आहे आणि तो वनवास स्वीकारण्याच्या करता म्हणून हे निमित्त झालेलं आहे.
नवीन ॲडव्हान्स नाही ना जे
काही काळजी करू नका, रावणाचा नाश करून रामचंद्र प्रभू पुन्हा तुमचा स्वीकार करायला येतील.
हॉस्पिटलमध्ये त्याच्यासोबत असं कोणी दहा बारा त्यांनी इकडे उडी मारली, मी बसलो.
सगळ्यांना थोडं समाधान वाटलं, पण सर्वांनी ठरवलं राम वनवासी तर आपणही वनवासी, आपणही वनवासाला जायचं म्हणजे चला चला चला.
त्यानं मला अजून कष्ट करायचं नाही बिदरचा म्हणलं म्हणलं कोण जमणार
सगळे वनवासाला रामचंद्र प्रभूच्या बरोबर निघाले. तेव्हा सुमंताला रामाने सांगितलं की दशरथाला सांगितलं, दशरथाने सांगितलं सुमंता एक रथ आणून यांना गावाच्या बाहेरपर्यंत सोडून या.
मला
सुमंतानं रथ आणला, राम लक्ष्मण सीता त्याच्यात बसले, त्या रथात बसले.
करून घेतलं.
रथ निघाला, सगळे प्रजा त्यांच्या पाठीमागे गावाच्या बाहेरपर्यंत गेले, बराच दूर गेले. तमसा नदीच्या तीरावर मुक्काम पडला रात्रीच्या वेळेला, तिथं थांबले आणि सगळे बरोबर येणार हे रामाला लक्षात आलं होतं.
एक दिन
म्हणून रामाने भल्या पहाटे सुमंताला उठवलं, सुमंताला सांगितलं रथ तयार करा सुमंता, एक काम करू आपण, हे सगळे लोक माझ्या मागे येतील, यांना बरोबर न्यायचं नाही, वनवास मला एकट्याला पाहिजे, ह्या सगळ्यांना सोबत घेऊन जाईन तर रावणाच्या नाशाचं काम मला करता येणार नाही.
तुम्ही आणि रवींद्र करा सकाळी लावतो
एक काम करू आपण, रथ जोडा, घोडे जोडा आणि रथात बसतो, रथ अयोध्येच्या दिशेनं नेऊ आणि तिथून रथ फिरवून आपण दुसऱ्या मार्गाला लागू.
त्याला डिस्टर्ब करतो एवढा. आली पुन्हा एस पी एम आली, त्यांनी खर्च आणि मध्ये घेऊन गेला
म्हणे या लोकांना अयोध्येकडे रथ गेला असं कळालं की हे लोक अयोध्येमध्ये जाऊन राहतील, असा विचार करून तो रथ काढायला लावला, अयोध्येच्या दिशेनं नेला आणि थोडासा विरुद्ध दिशेनं नेऊन पुन्हा रामचंद्र प्रभू वनवासाला सिद्ध झाले.
बिल कम करायचं, चाळीस हजार बिल कम करायचं. तो फोन करा त्याचा
आणि वनवासाला जात असताना रस्त्यामध्ये
एक लाख रुपये गॅस आलेला खर्च कॅब लागेल.
शृंगवेरपूर नावाचं नगर लागलं. गुहका तिथं राजा होता.
बी पी एम होतं का?
त्या गुहकाच्या जवळ रामचंद्र प्रभू आल्याच्या नंतर त्या गुह गुहकाने सुद्धा रामचंद्र प्रभूचं उत्तम स्वागत वगैरे केलं.
हां, गाडीला आणि एस पी होता
प्रभूची भक्ती त्याच्या अंतःकरणात होती, त्याच्यामुळे त्याने देवाला प्रार्थना केली, देवा मी तुमचा दास आहे आणि हे घर तुमचंच आहे, त्याच्यामुळे देवा तुम्ही इथं राहावं. रामानं सांगितलं नाही, माझ्या बापाने मला जो मला जे सांगितलेलं आज्ञा जी आहे ती वनवासात राहण्याची, मला गावात जाता येत नाही, तुझ्या नगरात मी येत नाही.
त्यांनी लावलेला म्हणजे आपल्या बॅगेमध्ये ते एस वन
त्यानं कंदमूळ फळं आणली. देवानं सांगितलं दुसऱ्याच्या हाताने आणलेलं मला खाता येत नाही. फक्त पाणी पिऊन भगवान त्या दिवशी राहिले. गुहकानं पानाची शय्या निर्माण करून दिली. त्या शय्येवर राम लक्ष्मण हे राम आणि सीता झोपलेले असताना गुहक आणि लक्ष्मण यांचा संवाद झाला. त्या संवादामध्ये गुहकाने बराच विचार केला. तो म्हणायला लागला, काय काही काही ना असं करावं का, एवढं दुःख रामाला प्राप्त झालं. हे बोलत असताना लक्ष्मणाने त्याला समजावून सांगितलं की म्हणजे कोणी कोणाला दुःख देत नसतो बाबा, देवाने मला समजावून सांगितलेलं आहे, आपलं कर्म आपल्याला दुःख देत असतं, त्याच्यामुळे काही काळजीचं कारण नाही. आम्हाला वनवास झाला तो काही योग्य कारणानं असेल, त्याच्यामध्ये देवाची काही विशेष योजना.